याला काय म्हणतात? ट्रिगर. हा, बघा, याला डिटॅच सेफ्टी can. हे तीन प्रकारे असतात. एक ऑटोमॅटिक, एकदा नुसतं ट्रिगर दाबलं ना, धड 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 सगळे राऊंड निघून जातात. आणि राऊंड राऊंड जर यात जर आपण सेट करून ठेवलं ना, तर एक एक राऊंड जातात. एक ट्रिगर दाबून सोडलं की एक राऊंड बाहेर होतो, परत ट्रिगर दाबलं सोडलं, परत एक राऊंड बाहेर होतो. तर असं यामध्ये सिस्टीम आहे. लक्षात आलं का? हे मॅगझिन लक्षात आले?
हे वेपन शक्यतो आपले जे जवान जे असतात, ते जवान आपल्या बॉर्डरवर जेव्हा असतात ना, तेव्हा त्यांच्याकडे हे सगळे असली वेपन असतात.
अरे लांब ज्या लांबच्या लांब काय असेल, फायर करायचं असेल, त्यासाठी वापरला जातो. परत हे माहिती आहे तुम्हाला, यामध्ये आम्ही बेल्ट लावतो आणि तो गळ्यात अडकवण्यासाठी गळ्यात अडकवण्यासाठी. परत हँडल आहे, कॅरी करण्यासाठी, घेऊन जाण्यासाठी हँडल असतो. यामध्ये बघा, तुम्ही म्हणत असाल की हे काय आहे, तर एक चेंबर वगैरे असतं. जेव्हा फायर करतो ना, तर हा पूर्ण गरम होतो. गरम हा ऑटोमॅटिक थंड सुद्धा होतो, हवेने थंड पण होतो, थंड होतो. तर बघा, यामधून आहे ना, हवेने ऑटोमॅटिक आतला जो बोर असतो ना, तो ऑटोमॅटिक थंड होतो. हे जो पाईप आतमध्ये असतो, तो जेव्हा फायर करतो, असं झालेलं एकदा कंटिन्यू ह्या कार्बाईन फायर करता करता हे ब्लास्ट झालेलं आहे. होतो का गरम होतो, हा ब्लास्ट होतो. त्यासाठी हे वेपन असं आहे की ऑटोमॅटिक थंड होतं. हे पण थंड होतं, पण काही वेळाने याला थांबवायला लागतो थोडं. नाही तुम्ही म्हणता थंड होतं म्हटलं, सारखं जर फायर केलं ना, तर ते ब्लास्ट होऊ शकतं. त्यासाठी हे थंड होण्यासाठी, हे निशाणा पकडण्यासाठी. बघा, आपण निशाणा पकडतो ना खांद्याला, तर ह्या निशाणे बघा, लक्ष द्या. हे असं कॉक करायला लागायचे, प्रत्येक वेळी राऊंड टाका, परत कॉक करा, फायर करा, परत कॉक करा, प्रत्येक वेळी करावं लागायचं. पण आता ऑटोमॅटिक आलेले, एकदाच राऊंड भरायचे, दहा पंधरा एकदा भरले की नुसतं फायर करत राहायचे. तर ह्याला ह्याला सुद्धा मॅगझिन आहे, ह्याला सुद्धा मॅगझिन दाखवली आणि ह्याला सुद्धा मॅगझिन आहे. त्यामध्ये एकदा राऊंड भरले ना, दहा पंधरा राऊंड.